नमस्कार सखींनो, माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, आंबे मातेचे भजन सादर करीत आहे. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर, घडा पापाचा पापाचा भरल्यावर, अहंकार त्याचा केलाय चकनाचूर, अहंकार त्याचा केलाय चकनाचूर. अक्राळ विक्राळ रूप घेऊनी, अक्राळ विक्राळ रूप घेऊनी रणात घुसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. देवादिकांच्या मनात येऊनी खंत, देवादिकांच्या मनात येऊनी खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊनी शांत आदी माया, होऊनी शांत आदी माया गालात हसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग.
आदिनाथाचे वचन करूया न जतन, आदिनाथाचे वचन करूया न जतन. आज कलियुगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची ही माया, गौरी पार्वतीची ही माया असली कसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसते ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग आंबा घटाला बसली ग. जय जय भवानी माते की जय.